नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत येणाऱ्या काळामध्ये विविध पदांसाठी भरतीची जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक विभाग महानिर्मिती यांच्यामार्फत होणाऱ्या भरतीबाबतचा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. यांच्यामार्फत मित्रांनो तंत्रज्ञाच्या आठशे जागा भरल्या जातील, तर लिपिक पदासाठी ऐंशी जागांसाठी भरती होत आहे, जी काही संपूर्ण अवेलेबल माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्यानुसार तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण महाजेनको अर्थात महानिर्मिती यांच्यामार्फत होणाऱ्या किंवा येणाऱ्या काळात होणाऱ्या विविध पदांसाठी ज्या रिक्रुटमेंट आहेत त्याबाबतचे अपडेट या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये पहिली जी रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही बघू शकता तंत्रज्ञ तीन हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता नंबर ऑफ वॅकन्सीज किती आहेत त्याबाबतचा अपडेट आपण घेणार आहोत. आणि त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीकडून तंत्रज्ञ तीन या पदांकरता पुढील प्रमाणे लवकर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे येणार आहे. त्यानुसार जे काही डॉक्युमेंट्स असतील ज्यामध्ये तुम्ही उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधीचे प्रमाणपत्र, खेळाडू आरक्षण असेल किंवा इतर सर्व जी डॉक्युमेंट्स आहेत ती रेडी करण्यासाठी तुम्हाला ही सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तंत्रज्ञ तीन पदाची सामाजिक समांतर आरक्षण सविस्तर जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक ही लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या दोन जाहिराती मित्रांनो प्रसिद्ध झालेल्या आहेत. ही पहिली जाहिरात आहे, दुसरी जाहिरात सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तंत्रज्ञ तीन या पदासाठी तुम्हाला महाजेनकोच्या ऑफिशियल वेबसाईटवर अप्लाय करायचा आहे. अर्थात डिटेलमध्ये जशी ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज होईल त्याबाबतचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मात्र जर बघितला तर टोटल आठशे जागा आहेत मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत. तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. या आठशे पैकी दोनशे चोवीस जागा या खुल्या गटासाठी, सामाजिक आणि शैक्षणिक मार्ग या वर्ग यामध्ये एस सी बी सी अर्थात जे मराठा आरक्षणांतर्गत जे आहेत त्या ऐंशी जागा रिझर्व्ह आहेत. अधोगसाठी ऐंशी जागा रिझर्व्ह आहेत. इतर मागासवर्गीयांच्या एकशे बावन्न जागा आहेत. विमा प्रसाठी सोळा जागा आहेत. त्यामध्ये विजा अ च्या चोवीस जागा, भज ब च्या वीस, क साठी अठ्ठावीस तर ड च्या सोळा जागा आहेत, अजच्या छप्पन आणि अजासाठी एकशे चार जागा या रिझर्व्ह आहेत मित्रांनो. यानुसार टोटल आठशे जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. एक शॉर्ट नोटिफिकेशन मार्फत त्यांनी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ती रेडी करण्यासाठी आणि तुम्ही प्रॉबेबली याचा अर्थ असाही घेऊ शकता की तुम्ही यासाठी प्रिपरेशन सुद्धा मित्रांनो करणे आवश्यक राहील, कारण लवकरच यासाठी जाहिरात आता प्रसिद्ध होणार आहे. ही पहिली जाहिरात आहे ज्यामध्ये आठशे जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. जाहिरात क्रमांक तुम्ही बघू शकता चार दोन हजार चोवीस महानिर्मिती किंवा महाजेनको यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणखीन एक जाहिरात यांच्यामार्फत प्रसिद्ध केलेली आहे, तुम्ही बघू शकता महानिर्मिती अर्थात महाजेनको जाहिरात क्रमांक पाच दोन हजार चोवीस याच्यानुसार मित्रांनो निम्नस्तर लिपिक लेखा व निम्नस्तर लिपिक मास या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे किंवा लिपिक कॅटेगरीतील ही पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अगेन यामध्ये जे शॉर्ट नोटिफिकेशन आहे ते प्रसिद्ध केलेले आहे. त्यानुसार तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असतील ते रेडी करण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. यानुसार तुम्ही यासाठी प्रिपरेशन सुद्धा मित्रांनो स्टार्ट करू शकता. महाजनकोच्या ऑफिशियल वेबसाईटवर याबाबतचा अपडेट आपल्याला लवकरच मिळून जाईल. याचाही सेपरेट डिटेलमध्ये व्हिडिओ मी त्या ठिकाणी घेऊन येईन, ज्यामध्ये तुम्हाला education qualification, age limit, salary काय राहणार आहे आणि रिक्रुटमेंट कशा प्रकारे होणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती देईन. मात्र सध्या जागांची माहिती आहे ती तुम्ही बघू शकता. यामध्ये लेखा आणि मासची दोन पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जाणार आहेत. त्यामुळे टोटल लेखाच्या त्रेचाळीस जागा आहेत तर माससाठी या ठिकाणी सदतीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यानुसार तुम्ही बघू शकता खुल्या गटासाठी किंवा या ठिकाणी मराठा आरक्षणाअंतर्गत सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्हाला पाहता येतील. एकूण ऐंशी जागा आहेत लिपिक संवर्गातील लिपिक पदाच्या, त्यामध्ये खुल्या गटासाठी सतरा, त्यानंतर मराठा आरक्षणाअंतर्गत आठ जागा रिझर्व्ह आहेत, अधोगतसाठी अठरा, इमास इतर मागासवर्गीय आठ जागा आहेत. त्यानंतर अ ब क ड साठी पाच तीन दोन आणि दोन दोन जागा रिझर्व्ह आहेत असंही तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. अजसाठी सात तर अजासाठी दहा जागा रिझर्व्ह आहेत. पंधरा तीन दोन हजार चोवीसला ही जाहिरात या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. एके दिवशी मित्रांनो तंत्रज्ञांची चौदा तारखेला आलेली जाहिरात होती तर पंधरा तारखेला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नक्कीच मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता नंबर ऑफ वॅकन्सीज दोन्ही ठिकाणी भरपूर राहणार आहेत. जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला रिक्वायर्ड आहेत ते या ठिकाणी प्रिपरेशन करणे आवश्यक आहे मित्रांनो. जसा याचा संपूर्ण डिटेल अपडेट आपल्याला मिळतो तसा मी तुम्हाला आपल्या ई महाजॉब वेबसाईटवर किंवा चॅनलवर त्याचबरोबर ॲपवर अपडेट करून राहीन. तेव्हा मेक शुअर तुम्ही या तिन्ही गोष्टी त्या ठिकाणी फॉलो कराल. आणखीन काय डाऊट असतील तुम्हाला या भरतीबाबतचे तर नक्की विचारा. शॉर्ट व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी या ठिकाणी मित्रांनो एक इन्फॉर्मेशन देत आहे, जेणेकरून तुम्ही डॉक्युमेंट तर रेडी करू शकाल, त्याचबरोबर या ठिकाणी प्रिपरेशन सुद्धा स्टार्ट करू शकाल. काही स्पेसिफिक क्वेश्चन असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. डिटेलमध्ये या भरतीबाबतचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत लवकरच पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.